नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या राजकीय आढावा या कार्यक्रमात देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या कार्यक्रमाचा विषय आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची विधानसभा निवडणुकीच्या अपयशानंतर चिन्ह आणि पक्ष धोक्यात आल्याचं. तर लोकसभा निवडणुकीतील धक्कादायक निकालानंतर महायुतीने पुन्हा कंबर कसून तयारीला सुरुवात केली हे आपल्याला माहीतच आहे. याच निकालाचा आधार घेऊन आता राज्यात परिवर्तन होणार, आमचे सरकार स्थापन होणार या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये महाविकास आघाडी गाफील राहिली. त्यानुसार पुढील रणनीती आखण्यात आली. नेहमीप्रमाणे भाजपने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सोबत घेऊन आपले राजकीय कौशल्य पणाला लावले. तर शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनीही स्वतःला प्रचारात झोकून दिलं. खरी परीक्षा अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची होती, परंतु त्यांनीही राजकीय कसब आणि अनुभवाला पुरेपूर वापर करून घेतला आणि महायुतीला भक्कम साथ दिली. राजकीय तज्ज्ञ असो वा विश्लेषक असो, अवघी कारकीर्द आयुष्य राजकारणात घालवलेल्या धुरंधरांनाही असा निकाल लागेल असा अंदाजच आला नव्हता. अनेक अर्थाने ही निवडणूक ही गाजली, पण या घडामोडींमध्ये राज्याचे लक्ष लागले होते ते म्हणजे मनसे, राज ठाकरे आणि अमित ठाकरेंच्या उमेदवारीकडे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पहिले पाढे पंचावन्न राज ठाकरे नावाचे गारूड संपूर्ण महाराष्ट्रावर असल्याचं अनेकदा सिद्ध झाले. ठाकरी शैली, भाषेवरील पकड, शब्दांवरील प्रभुत्व, मुद्दे मांडण्याची आणि कोणालाही अंगावर घेण्याची असलेली ताकद यामुळे राज ठाकरे हे तरुणांच्या गळ्यातील ताईत. कुठेही सभा असो, हजारो लोकांच्या उपस्थितीत असणारच. रिपीट, <clears throat> कुठेही सभा असो, हजारो लोकांची उपस्थिती तिथे असणारच. पुन्हा एकदा आपले नशीब आजमावण्यासाठी राज ठाकरे या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात मनसे म्हणून उतरले. ना महायुती ना मविआ, कोणासोबतच न जाता स्वबळावर लढण्याचा निर्णय राज ठाकरे यांनी घेतला आणि निवडणुकीची तयारी सुरू केली. या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात अमित ठाकरे उतरणार असल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात होतीच, पण मनसेच्या पहिल्या यादीत यावर शिक्कामोर्तब झाले आणि राजपुत्र अमित ठाकरे निवडणुकीच्या चक्रव्यूहात शिरण्यात सज्ज झाले. परंतु निवडणुकीच्या निकालानंतर मनसेची धुळधाण उडाल्याचं पाहायला मिळालं. एकही उमेदवार मनसेचा निवडून आला नाही, मतांची टक्केवारीही कमी झाली आणि आता पक्षाची मान्यता आणि चिन्हही धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. निकालानंतर राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाची मान्यता रद्द होण्याची शक्यता निर्माण झाली. पक्षाची मान्यता कायम राहण्यासाठी किमान तीन आमदार हे निवडून येणं आणि तीन टक्के मते मिळणं हे आवश्यक होतं. आमदार निवडून न आल्यास एकूण मतदानाच्या आठ टक्के मते मिळणं हे आवश्यक होतं. मात्र मनसेला केवळ एक पूर्णांक आठ टक्के एवढंच मतदान झालं. तर दोन हजार नऊ मध्ये तेरा आमदार असलेल्या मनसेच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत केवळ एक आमदार निवडून आला.
परंतु दोन हजार चौदा मध्ये पक्षाला राज्यात सोळा लाख पासष्ट हजार तर दोन हजार एकोणीस मध्ये बारा लाख बेचाळीस हजार एकशे पस्तीस मतं मिळाली. यावेळी मनसेने एकशे तेवीस उमेदवार दिले होते. प्रत्यक्षात मात्र मनसेचा एकही उमेदवार निवडून आला नाही. तसंच केवळ एक पूर्णांक आठ टक्के मत त्यांना मिळाले. पक्ष मान्यता टिकवण्यासाठी नेमकी काय निकष आहे याकडे एकदा नजर टाकूया. तर एखाद्या पक्षाला निवडणूक आयोगाकडील अधिकृत मान्यता टिकवायची असेल तर विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाच्या किमान आठ टक्के मतं मिळणं हे आवश्यक आहे. एक मतदार किंवा एकूण मतदानाच्या आठ टक्के मते मिळाली तर मान्यता राहू शकते. दोन आमदार किंवा एकूण मतदानाच्या सहा टक्के मते मिळणं आवश्यक आहे. तीन आमदार किंवा एकूण मतदानाच्या तीन टक्के मतं मिळणं हे आवश्यक आहे आणि या अटी पूर्ण असल्यास पक्षाची मान्यता ही कायम राहते. निवडणूक चिन्ह जाणार पण पक्षाचं नाव कायम राहणार. निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे, ते निर्णय घेऊ शकतात. आयोगाकडून संबंधित पक्षांना नोटीस पाठवली जाते. आयोग त्यांना नोटीस पाठवून मान्यता रद्द करू शकतो. सध्याच्या मनसेकडे दुसरा कुठलाही पर्याय नाहीये. मान्यता रद्द होणे म्हणजेच मनसेला रेल्वे इंजिन हे चिन्ह मिळणार नाही. मान्यता रद्द झाल्यानंतर जे चिन्ह फ्री असते ते त्यांना घ्यावे लागतं. कायद्याप्रमाणे ते त्या चिन्हावर दावा करू शकत नाहीत, पण त्याचा पक्षाच्या नावावर कोणताही परिणाम होत नाही, अशी माहिती विविध मंडळाने माजी सचिव अनंत कळसे यांनी सांगितली आहे. तर आजच्या या भागात आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया नवीन भागात. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.